नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपला सर्वांचा लाडका हृत्सम नवम हिंदकेसरी बकासुर कमबॅकसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आत्ताच झालेल्या श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त पारंपरिक असं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान निमसोड शितोले नगर येथे पार पाडलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरने कमबॅक केलेलं आहे. बकासूरचा पैरा होता साखरवाडी ग्रुपचा बावऱ्या. नवीनच पैरा घेऊन आज बकासूरने एक नंबर केलेला आहे. चांगल्या प्रकारे कमबॅक करून एक नंबर केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, बकासूर बरेच नवीन नंदींना नवीन पैरे करून नावारूपात आणत असतो. त्याचाच आज प्रात्यक्षिक निमसोड शितोले नगर मैदानात बघायला मिळालं. आज नवीनच पैरा होता साखरवाडीचा बावऱ्या. मित्रांनो, तुम्ही सेमी बघितला असणार. सेमी तर मित्रांनो कडेने पलूनसुद्धा सेमी पास केला, फायनलसाठी गाडी पात्र झाली होती. बकासूर त्यावेळी डाव्या खांदी होता. मित्रांनो, बकासूरला डाव्या खांदीसुद्धा तुफान स्पीड आहे. त्याचं प्रात्यक्षिक आपण सेमीफायनलला आजच्या मैदानात बघितलंच असणार. डाव्या खांदी पळूनसुद्धा सुट्टा सेमी पास केलेला आहे आणि फायनलला तर आरारारा. मित्रांनो, आज एक नंबरचा मानकरी बकासूर आणि बावऱ्या. म्हणूनच म्हटलं जातं आहे, आप सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी कोणता म्हणजे बकासूर. कारण की एक मैदान हारला की पुढच्या मैदानात कमबॅक करण्यात आपला बकासूर माहीर आहे. त्यामुळे मित्रांनो, आज बकासूरने एक नंबर केलेला आहे. बकासूरचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.